फोटो दिसत नाही तर अरे फोटो दिसत नाही तर माझ्याकडे काढलास काय?
ह्याच्यात काढले, ह्याच्यात, हा ह्याच्यात काढले, पाठवतो.
ह्या मोबाईल मध्ये काढलास नाही?
आता थोडासा साहिल दादांनी ब्रेक घेतलेला आहे, तर त्याच्याकडून कॅमेरा मी घेतलाय. मी जरासं बोलतो तुमच्याशी. तर नाश्ता करतोय काय, भूक लागली, आरतीची वेळ लागली, तर नाश्ता करतोय, तर मी थोडं मदत करतो, तिकडची शूटिंग मी करून घेतो. ओके.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी शतं नमामि. कर्पूरदीपं समर्पयामि. लक्ष्मी सहिता श्री सत्यनारायण संघ सपरिवाराय नमः. कर्पूरदीपं समर्पयामि. कापूरदीपं समर्पयामि. सुखकर्ता सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी शतं नमामि.
आता थोडासा साहिल दादांनी ब्रेक घेतलेला आहे, तर त्याच्याकडून कॅमेरा मी घेतलाय. मी जरासं बोलतो तुमच्याशी. तर नाश्ता करतोय काय, भूक लागली, आरतीची वेळ लागली, तर नाश्ता करतोय, तर मी थोडं मदत करतो, तिकडची शूटिंग मी करून घेतो. ओके.
कर्पूरदीपं समर्पयामि. लक्ष्मी सहिता श्री सत्यनारायण संघ सपरिवाराय नमः. कर्पूरदीपं समर्पयामि. कापूरदीपं समर्पयामि. सुखकर्ता ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री गावदेवी जय जय रघुवीर अमृतेश्वर महाराज की जय. आपल्या सतरी भात मांडाची पूजा मांडूची सेवा केली सेवा संतुष्ट व्हा. यजमान यजमान धावपळमध्ये काय आपल्या भक्तगणांकडून धावपळमध्ये गडबडमध्ये जी काय चूक क्षमा करा. देशी परदेशी गुराढोराशी संपर्क करा. उद्योगधंदामध्ये सर्व यजमान कुटुंबांच्या परिपूर्ण करा. या जागेतल्या या वाडीतल्या जी काय अडी अडचणी जी काय रोगराई दूर करा. मुलाबाळांच्या मनातल्या ज्या इच्छा असतील त्या परिपूर्ण करा आणि सर्वांना सुखी संभाळ करा. गोविंदा महाराज की.
तो सहभाग हवा आहे.
कोणा कोणाच्या मागे राहायचं त्यांनी उभे राहा, आपापलं व्यक्तिमत्व शोधा. आपल्या आदर्श कोण कोण आहेत?
म्युझिक थांबलेला आहे,
म्युझिक थांबलेलं आहे, एकदा फायनल करा.
म्युझिक थांबलेला आहे आणि आपण आपलं व्यक्तिमत्व आपण निश्चित करा.
ऐका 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 ऐका, फायनल झालेलं आहे. सर्व स्वयंसेवक लक्ष द्यावं, कोणाच्या कोण कोण पाठी. आपण चिठ्ठी उचलणार आहोत, त्यांची जी चिठ्ठी येईल त्यांच्या मागचे सगळे बाद त्यांनी खुर्च्यांवरती बसायचंय, राहिलेले फक्त खेळणार आहेत. आताच लक्ष ठेवा. कृष्णा उमणे, प्रताप निवाते, संतोष निवाते, लक्ष ठेवायचंय.
कोणाचं नशीब बलवत्तर आहे आपण बघूया.
ए
आपण चिठ्ठ्या उडवणार आहोत आता.
वेद उमणे चिठ्ठी उचलणार आहे. वेद वेद कृष्णा उमणे एकच चिठ्ठी उचलायची. सर्वांच्या समक्ष चार चिठ्ठ्या उडवल्या, एकच उचल. थांब थांब, वेद उचल. वेदने उचललेली चिठ्ठी घेतलेली आहे. नंतर तुम्हाला दोघांना चान्स मिळणार आहे.
बघा कोणती चिठ्ठी उचलली आहे आणि कोण आता याच्या संघ संघातून स्पर्धेतून बाहेर होणार आहे आपण बघूया.
जय जिजाऊ.
असलेले सगळे स्पर्धक बाहेर बाद झालेले आहेत.
जय जिजाऊ वाले बाहेर.
कोणी मिक्स व्हायचं नाही आहे, कोणी यायचं नाही मध्ये.
म्युझिक थांबलेलं आहे. विशाल घे, विशाल होते बघा जरा कोणाचं नाव जादू करा.
छत्रपती शिवराय.
छत्रपती शिवराय. पूनमवीर यांच्या आई बाहेर गेलेले आहेत. आता चार
हा
डॉक्टर तुम्ही जरा चिठी वाचा आता बघा. डायरेक्ट विजेताच आहे, डायरेक्ट विजेता बघा होत का.
सावित्रीबाई,
सावित्रीबाई वेन.
अनय घा- ए, अनय घाग ना काय?
अनय देवेंद्र घाट विजयी झालेले आहे.
अनय घाग विजयी झालेला आहे या स्पर्धेचा.
टाळ्या, टाळ्या, वा, अभिनंदन. त्यांना कुठं नका करा, मागे वा. फोटोग्राफर बाजूला होता लगेच फोटोग्राफर. हा मागे वा.
ए ए साईडून घे, साईडून घे.
जाऊ दे, थोडं मागे पुढे चालेल. चालू होते स्पर्धा. सर्वांनी बॉल पकडले तर पकड. अरे हे दिसत नाही तरी नक्की आहेत ना.
श्याम मला वाटतं अगदी मला बॉल पकडले बघा श्याम, दिसत आहे काय?
हा एक दोन तीन.
हा सुंदर असा प्रयत्न करतो तो आणि पुन्हा होतो. एक एक दोन तीन. धावतोय धावतोय धावतोय. हा आणि मला वाटतं कोण जिंकला? चला जोर लावा जरा.
आणि सुरुवात. एक एक दोन तीन.
टाळ्या वाजत राहायला पाहिजे सगळ्यांच्या. शाबास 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 शाबास.
प्रणय निटोरे विजयी झाला.
सगळ्यांनी
प्रणय निटोरेचा एक नंबर, समीर गुमणे दोन नंबर.
पूर्ण करायचा प्रयत्न करा. पहिला नंबर कोणाचा पण येऊ देत. फुगा पाडू नका. सावकाश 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 सावकाश. बाजूवाल्याला पण घेऊन जायचंय.
तिन्ही जोड्या बाद, तिन्ही जोड्या.
तिन्ही जोड्या.
दाखवा त्यांना पिंट्या जरा, दाखव काय करायचं.
हे स्वरा कुठे? स्वरा भाग्य विहानच्या जोडीला जा. स्वरा कुठे?
डायरेक्ट आईस्क्रीमच्या गाडीत जाऊ दे फुगा घेऊन छोटी मुलं.
खेळलीस तू? तू खेळली का? तू खेळलीस तरी या कोणीतरी विहानच्या जोडीला घ्या भाग्य. चल, त्याला पण मजा वाटेल. तो कोण आहे त्या ह्याला दे बॉल द्यायचा. एक, दोन, तीन. हात नाही पकडायचा एकमेकीचा, कोणीच हात नाही पकडायचा.
शाबास शाबास, लाईन टच झालेली आहे. अरे टाळ्या वाजवा सगळ्यांनी, मस्त.
हा, परशुराम निवाते आणि.
दुसरा चेंडू रेषेच्या मागून मागून बघा का. हा तिसरा चेंडू आणि आज बाहेर पडला बॉल. चला सावकाश टाका, वेळ घ्या. अरे चार चेंडू, घाई करू नका.
आणि जोरदार झाला पाहिजे, जोरदार.
हा सुंदर तिसरा चेंडू पकडला, एक टाकायचा.
अजून एक चांगले विजयी होण्यासाठी
चार चेंडू. थांबा थांबा, ह्यानंतर या जोडीनंतर या जोडीनंतर या जोडीनंतर सुधीर सहा बॉल द्या सुधीरला.
त्यांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
सहा बॉल आहेत का तिकडे? सहा बॉल
चला, सुधीर आले, सुधीर विचारे आले.
बादली खाली ठेवली चालेल, तुम्हाला नाही पकडायचं. हातात हा चालेल, हातात पकडायचे पकडू शकता, नाही चालेल, याला इझी पडतो. चला रेडी आहे? हा अरे पाय पाठी सुधीर, सुधीर पाय मागे, लाईनच्या मागे उभं राहायचं. अरे दुसरा बॉल मिस झाला. जोरात होते जरा. हा शाबास शाबास शाबास, एक चेंडू पकडला, अजून तीन चेंडू बाकी आहेत. तिसरा चेंडू शाबास, अजून दोन चेंडू बाकी आहेत. घाई करू नका, वेळ घ्या, म्हणजे तुम्हाला टाळ्या वाजवा जरा. लास्ट चेंडू, दोन चेंडू पकडलेत आणि हा पण मिस झाला.
जरा पुढे, जरा पुढे.
या जोडीने दोन चेंडू पकडलेत आणि आता बाबा.